काहीतरी अनिमित्त आहे अध्यक्ष महोदय चारशे ते पाचशे कोटी ठेवी हे काढण्यात आल्या कर्मचाऱ्यांना कळत की तिथं काय चाललंय त्याला तुम्हाला काढण्याला काय प्रॉब्लेम आहे असा आहे का की सदावर्तेच्या पाठीमागे कोणातरी राजकीय नेत्याचा वर्धा असते अध्यक्ष मोदय गरीबाची बँक अध्यक्ष महोदय उत्तर अध्यक्ष महोदय गरीबाची बँक आहे याच्यावर कुठे ना कुठेतरी योग्य असं अध्यक्ष अध्यक्ष मोदय एस टी कर्मचाऱ्यांनी या बँकेमध्ये पैसे ठेवलेले आहेत आणि ते सगळे आता भयभीत झालेत आपल्या ठेवी संकटात आलेत असं सगळ्यांना खात्रीने वाटायला लागले अनेक सदस्यांना त्या भागातले एसटीचे कर्मचारी भेटून याच्यात काहीतरी लक्ष घाला अशी विनंती करतायत म्हणून माझ्या अध्यक्ष मध्ये प्रश्न स्पेसिफिक आहे की कार्यकारी संचालक म्हणून ज्यांना नेमण्यात आले आहेत ते जर कोणताही अनुभव नसणारे आपण म्हणू लागत बावीस वर्षाचे जर असतील आणि कार्यकारी संचालकालाच अनुभव नसेल तर तात्काळ कार्यकारी संचालक या पदावर मी बरखास्त करा हा शब्द काढत नाही पण कार्यकारी संचालक पदावर तुम्ही सरकारी अधिकारी ताबडतोब नेमण्याचं काम कराल का हा पहिला प्रश्न संचालकांनी या संचालक मंडळातल्या राजीनामा दिलेला आहे असे किती संचालक आहेत की ज्यांनी राजीनामा दिला माझ्या माहितीनं अनेक संचालकांनी आता राजीनामा द्यायला सुरुवात केलेली आहे तर ते राजीनामे देण्याची कारण निमा काय याचा खुलासा जर आपल्याकडे माहिती असेल तर करा आणि आतापर्यंत नवीन संचालक मंडळ आल्यानंतर किती ठेवी या बँकेतनं लोकांनी काढल्या ठेवी किती कमी झाल्या याचा आकडा माननीय मंत्री महोदयांनी सभागृहात सांगावा ही विनंती अध्यक्ष महोदय माननीय जयंतराव पाटलांनी जो प्रश्न विचारला त्याच्यामध्ये <coughs> आता बँकिंग रेग्युलेशन ऍक्ट जो आहे त्या बँकिंग रेग्युलेशन ऍक्ट प्रमाणे केंद्र सरकारनी रिझर्व बँकेला हा अधिकार दिलेला आहे की कुठल्या बँकेवर एम डी किंवा सीओन एम आयचा असेल तर त्याची परवानगी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून घेतली पाहिजे आणि मी सर्व सदस्यांना एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो की ही बँक याच्यामध्ये फार काही आर्थिक घोटाळे झाले असं प्रथम दर्शनी तरी दिसत नाही अनिमित्त आहेत परंतु आज आज बँकेमध्ये बावीसशे छप्पन रुपयाच्या ठेवी एकतीस तीन बावीसला होत्या आज बावीसशे अठ्ठेचाळीस रुपयाच्या ठेवी आहेत आणि तेवीस अकरा अखेर अठराशे चव्वेचाळीस रुपयाच्या ठेवी आहेत तर ही कोटी हां कोटी तर या प्रकरणाची जसं सन्माननीय सदस्यांनी भावना व्यक्त केल्या दोन महिन्याचा कालावधी जरी दिलेला असला तरी सुद्धा सहकार आयुक्तांना सांगून याच्या संदर्भामध्ये लवकरात लवकर चौकशी करून त्याचा अहवाल हा रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला पाठवला जाईल प्रश्न होता अध्यक्ष महोदय मंत्रिपद एक संवैधानिक पद असत आणि त्या पदावर राहणाऱ्या मंत्र्यांनी जर सांगितलंय की आता त्या बँकेमध्ये कुठंतरी आम्हाला काही चुकीच्या गोष्टी ह्या निदर्शनात आलेल्या आहेत म्हणजे अहवाल याच्या आधी प्रथम दर्शनीय म्हणजे काहीतरी अनिमित्त आहे अध्यक्ष महोदय चारशे ते पाचशे कोटी ठेवी हे काढण्यात आल्या कर्मचाऱ्यांना कळतं की तिथं काय चाललंय अध्यक्ष मोदय सांगितलं दोन महिन्यात अध्यक्ष महोदय स्पेसिफिक प्रश्न आहे की आता हा जो सौरभ पाटील आहे ज्या आदरणीय जयंत पाटील साहेबांनी सुद्धा मुद्दा आला रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार तो इलिगली त्याला तिथं बसवलेला आहे तो तुमचा अधिकार आहे रिझर्व्ह बँकेकडे जायची सुद्धा जरूरत नाही तर त्याला तुम्हाला काढण्याला काय प्रॉब्लेम आहे असं आहे का की सदावर्तेच्या पाठीमागे कोणातरी राजकीय नेत्याचं वर्धा असते गरीबाची बँक अध्यक्ष महोदय उत्तर अध्यक्ष महोदय गरीबाची आहे याच्यावर कुठे ना कुठेतरी योग्य असं अध्यक्ष सादर करायला संधी दिली आपण विचारलं त्यांचं उत्तर घ्या आता भाषण प्रश्न उत्तराच्या तासात भाषण करायला दिली जाणार नाही